या 5 साड्या तुमच्या साडी कलेक्शनमध्ये आहेत का? जर तुम्हाला ट्रेंडी दिसायचं असेल, युनिक दिसायचं असेल, सगळ्यांमध्ये स्टायलिश दिसायचं असेल तर ट्रेंडी असणाऱ्या या 5 साड्या तुमच्या साडी कलेक्शनमध्ये असायलाच हव्यात. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या 5 साड्या तुमच्या साडी कलेक्शनमध्ये असायलाच हव्यात हे आपण बघणार आहोत. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या 5 ट्रेंडी साड्या कोणत्या आहेत हे बघू. नंबर 1, खादी कॉटन साडी. आता ही जी कॉटनची साडी असते ती बंगालमध्ये तयार केली जाते आणि महाराष्ट्रामध्ये या साडीला खूप जास्त मागणी आहे आणि तेवढीच पसंत ही साडी महाराष्ट्रामध्ये केली जाते. जवळजवळ सगळ्याच महिलांना कॉटनची साडी ही प्रचंड आवडते. याचं कारण पण तसंच आहे. कॉटनची साडी जशी जशी जुनी होते तशी तशी ही साडी अजूनच मऊ व्हायला लागते. शिवाय ही जी साडी असते ती सगळ्या प्रकारे आपण स्टाईल करू शकतो. अगदी कॅज्युअलपासून ते फेस्टिव्ह वेअरपर्यंत ही साडी आपण वेगवेगळ्या प्रकारे स्टाईल करू शकतो. तसं काय तर छोट्या प्रिंटवाल्या कॉटनच्या साड्या तुम्ही ऑफिससाठी वेअर करू शकता. जर तुम्ही शिक्षिका असाल तर कॉलेजला जाताना वेअर करू शकता, शाळेत जाताना वेअर करू शकता. या कॉटनच्या साड्या असतात त्या अगदी कमी रेंजपासून म्हणजे अगदी 200पासून ते 1000 रुपयांपर्यंत या कॉटनच्या साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. बरोबर सिंपल अशा कॉटनच्या साडीवरती जर तुम्ही छान अशी ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली तर तुमचा लुक हा एकदम कॅज्युअलपासून फेस्टिवल होण्यासाठी खूप जास्त मदत होते. आणि कॉटनच्या साडीवरती ऑक्सिडाइज ज्वेलरी खरंच खूप सुंदर दिसते आणि तो जो लुक असतो तो सगळ्यांमध्ये उठून सुद्धा दिसतो आणि तितका सुंदर सुद्धा दिसतो. बघितलेलं आहे बऱ्याच साड्या अशा असतात की ज्या ट्रेंडिंगमध्ये येतात आणि आउट ऑफ ट्रेंड होतात, पण कॉटन ही एकमेव साडी आहे की जी कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाही. ती खूप वर्षापासून ट्रेंडिंगमध्ये आहे आणि ट्रेंडिंगमध्येच राहणार आहे. त्यामुळे ही कॉटनची साडी तुमच्या साडी कलेक्शनमध्ये नक्कीच असायला हवी. नंबर 2, शिफॉन साडी आणि जॉर्जेटची साडी. आता ही जी शिफॉनची साडी असते आणि जॉर्जेटची साडी असते ती एकदम लाईट वेट असते आणि आपण जेव्हा ही साडी नेसतो ती अंगाला एकदम चापून चुपून नेसली जाते. आणि याचा फायदा असा होतो की जर तुमची तब्येत जास्त असेल तर तुमचा बांधा हा सुडौल दिसण्यासाठी आणि त्यामध्ये तुमची तब्येत कमी दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. शिवाय ही जी साडी असते ती एकदम लाईट वेट असल्यामुळे कॅरी करायला सुद्धा खूप सोपी जाते. त्यामुळे अगदी डेली वेअरपासून ऑफिस वेअरपासून ते फेस्टिव्ह वेअरपर्यंत ही साडी तुम्ही कशाही पद्धतीने कॅरी करू शकता. छोट्या प्रिंटवाल्या विदाऊट बॉर्डरवाल्या साड्या तुम्ही घरीसुद्धा वापरू शकता. शिवाय छान अशा वर्कवाल्या शिफॉनच्या आणि जॉर्जेटच्या साड्या तुम्ही पार्टीवेअर म्हणून वापरू शकता, लग्न कार्यासाठी वापरू शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या स्टाईलने तुम्ही शिफॉन आणि जॉर्जेटच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात आणि यामध्ये तुम्ही स्लिम ट्रिम दिसण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होते. विशेषतः शिफॉन आणि जॉर्जेटच्या ज्या प्लेन साड्या असतात त्यांना खूप जास्त पसंती दिली जाते आणि अशा प्रकारच्या साड्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये सुद्धा असतात. अगदी जुन्या ॲक्ट्रेसपासून ते आत्तापर्यंतच्या ॲक्ट्रेसपर्यंत सगळ्या जवळजवळ अशा प्रकारच्या प्लेन शिफॉन आणि जॉर्जेटच्या साड्या स्टाईल करतात. यामध्ये त्यांचा लुकसुद्धा खूप सुंदर दिसतो. आपण जर छान अशी प्लेन शिफॉनची किंवा जॉर्जेटची साडी घातली आणि त्यावरती छान असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर घातला आणि छान अशी त्याला सुटेबल अशी ज्वेलरी जर घातली तर आपला लुक हा अप्रतिम दिसण्यासाठी खूप मदत होते. सिम्पल आणि सेटल लुक खूप अप्रतिम दिसतो. त्यामुळे अशा प्रकारच्या प्लेन जॉर्जेट आणि शिफॉनच्या साड्यासुद्धा नक्की तुम्ही स्टाईल करू शकता आणि त्यामध्ये तुमचा लुक हा आकर्षक बनवू शकता. आता शिफॉनच्या साड्या अगदी 200पासून ते हजारो रुपयांपर्यंत शिफॉनच्या वेगवेगळ्या व्हरायटीमधल्या साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यामधली कुठलीही साडी तुमच्या साडी कलेक्शनमध्ये नक्कीच असायला हवी. नंबर 3, ऑर्गॅन्झा साडी. आता अगदी pastel colour, bright colour, light colour कुठल्याही कलरमध्ये या ऑर्गॅन्झा साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. मागच्या 2 वर्षापासून या साड्या प्रचंड जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि अजूनसुद्धा या साड्यांना खूप जास्त महिला पसंती देत आहेत. याचं कारण पण तसं आहे, कारण ऑर्गॅन्झा साडीमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज मार्केटमध्ये आहेत. आता ऑर्गॅन्झा साडीमध्ये printed organza sari, mirror work organza sari किंवा एम्ब्रॉयडरी केलेली ऑर्गॅन्झा साडी किंवा एम्ब्रो इफेक्टवाली ऑर्गॅन्झा साडी अशा प्रकारच्या भरपूर व्हरायटीमध्ये ऑर्गॅन्झा साडी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. या ज्या साड्या असतात खूप जास्त लाईट वेट असतात आणि थोड्याशा ट्रान्सपरंट असतात. त्यामुळे या साड्या जेव्हा आपण नेसतो तेव्हा एक छान असा स्टायलिश लुक, रिच लुक मिळण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते. विशेष करून मुली या साड्यांना खूप जास्त पसंती देत आहेत, कारण या साड्या घातल्यानंतर अतिशय स्टायलिश दिसतात आणि तितक्याच कम्फर्टेबल असतात. 500 रुपयापासून ते हजारो रुपयांपर्यंत या साड्यांच्या किमती मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे ही ऑर्गॅन्झा साडी तुमच्या साडी कलेक्शनमध्ये नक्कीच असायला हवी. नंबर 4, कांजीवरम सिल्क साडी. आता कांजीवरम सिल्क साडी ही तामिळनाडूमध्ये नववधू अगदी पसंतीने नेसतात आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नववधू या साडीला खूप जास्त पसंती देत आहेत. लग्न कार्यासाठी, कार्यक्रमांसाठी महिला या साड्या अगदी आवडीने नेसतात. ही जी कांजीवरम सिल्क साडी असते ती वेगवेगळ्या प्रकारच्या रेशमी धाग्यांपासून बनवली जाते. शिवाय ही साडी बनवण्यासाठी चांदीच्या तारेचा सुद्धा वापर केला जातो. त्यामुळे ही साडी खूप जास्त महाग असते. अगदी 10,000पासून ते लाखोंच्या घरांमध्ये या साडींच्या किमती असतात. साडी आहे, या साडीवरती सिल्कचं वर्क केलेलं असतं, त्यामुळे रात्रीच्या वेळी घातल्यानंतर ही साडी खूप सुंदर प्रकारे चमकते आणि खूप सुंदर दिसते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये या साडीला खूप जास्त पसंती दिली जाते आणि या साडीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि खूप साऱ्या डिफरंट कलरमध्ये या साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे ही कांजीवरम सिल्क साडी तुमच्या साडी कलेक्शनमध्ये नक्कीच असेल. नंबर 5, आता मार्केटमध्ये सगळ्यात जास्त विकली जाणारी साडी म्हणजे जिम्मीचू साडी. ही जी साडी आहे सध्या मार्केटमध्ये खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण ही जी साडी असते ती खूप जास्त लाईट वेट असते, खूप जास्त शायनी असते आणि या साडीमधल्या खूप साऱ्या व्हरायटीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. विशेषतः रात्रीच्या कार्यक्रमासाठी, पार्टीसाठी, लग्नासाठी ही साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. शिवाय अगदी कमी रेंजपासून ते हजारो रुपयांपर्यंत या साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि घातल्यानंतर खूप सुंदर लुक या साड्या देऊन जातात. ही साडी घातलेली आहे ती सुद्धा जिम्मीचू साडी आहे. या साडीचं जे फॅब्रिक असतं थोडंसं गुळगुळीत असतं आणि कॅरी करायला थोडंसं अवघड जातं, पण दिसताना ही साडी अतिशय सुंदर दिसते. त्यामुळे या साडीला महिला खूप जास्त पसंती देत आहेत. विशेषतः मुली या साड्या आवर्जून नेसतात. ती पेस्टल कलरपासून डार्क कलरपर्यंत वेगवेगळ्या कलर शेडमध्ये या साड्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे ही सुंदर अशी जिम्मीचू साडी तुमच्या साडी कलेक्शनमध्ये नक्कीच असायला हवी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.